खरं तर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घ्यायचं म्हटलं तर रुग्णाला नकोसं वाटणारं. याचं कारण, पहिलं कारण म्हणजे त्या ठिकाणी असलेली अस्वच्छता. तर मी सध्या पंढरपूर शहरामध्ये असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या मी उभा आहे. यापूर्वी स्थानिक आमदार समाधान आवताडे असतील, प्रशांत परिचारक असतील, यांनी अचानक भेटी देऊन या ठिकाणी असलेल्या आरोग्य यंत्रणेचा आणि सज्जतेचा आणि स्वच्छता बाबतीचा आढावा घेण्यात आला. तसेच येथील स्थानिक सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी देखील नेहमी उपजिल्हा रुग्णालयाच्या कार्याच्या बाबतीत आवाज उठवत असतात. येणाऱ्या काही दिवसातच आषाढी वारीच्या अनुषंगाने या उपजिल्हा रुग्णालयात ज्या ज्या काही अपुऱ्या सुविधांचा अभाव आहे ते तत्काळ पूर्ण करण्याचा प्रयत्न आरोग्यमंत्रीसह आमदार आवताडे यांची देखील माहिती घेतली आहे. तसेच बेडची संख्या दुप्पट केले गेले, मात्र तेथील डॉक्टर व कर्मचाऱ्यांचा अभाव आणि स्टाफचा अपूर्व असल्यामुळे येथे असलेल्या डॉक्टर कर्मचाऱ्यांवर जास्त ताण पडल्याचं दिसून येत आहे. हे सर्व बाबी होत असताना प्रथम लक्ष दिलं जातं ते म्हणजे येथील अस्वच्छतेबाबत. चला तर पाहूया मग या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये या ठिकाणी स्वच्छता आहे की नाही. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी प्रभारी दीपक धोत्रे साहेब आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल या हॉस्पिटलची सध्याची परिस्थिती काय आहे आता?
नाही, आता कसं आहे, आपले पंढरपूर मंगळाचे आमदार समाधानदादा आवताडे, आपल्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर साहेब व सर्व जिल्हा civil surgeon Suhas Mane sir, deputy director Radhakishan Pawar sir, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आता आषाढी वारीची तयारी जोरात चालू आहे. येणाऱ्या भाविकांच्या ह्याच्यासाठी पूर्ण आपण उपजिल्हा रुग्णालय सज्ज करतोय. त्याचबरोबर जे कॉटेजमध्ये जे बंद किंवा स्वच्छतेचा थोडासा प्रॉब्लेम पूर्वी होता तो चालू बांधकामामुळं आहे असं पण आहे, तर ते आपण थोडं क्लिनिंगचे लोक वाढवून बऱ्यापैकी स्वच्छता आता सुरू केलेली आहे. टॉयलेट बाथरूमचे सुद्धा स्वच्छता होऊन आज पुढील 1 ते 2 दिवसामध्ये सर्व वॉर्डचे टॉयलेट सुरू होतील व पाण्याची सुद्धा पाईपलाईन आपण नव्याने बदलून पूर्ण पाईपलाईन नवीन करून PWDच्या माध्यमातून ते सुद्धा काम पुढच्या 1-2 दिवसामध्ये टॉयलेटचा प्रश्न उपजिल्हा रुग्णालयाचा जवळपास 70-80% कमी करून पूर्ण क्षमतेने ते चालू करण्याचा आपला प्रयत्न आहे.
सध्या खाटांची संख्या असेल ती दुप्पट झाली गेली आहे, मात्र डॉक्टरांची संख्या काय अपुरी आहे का पूर्ण आहे?
नाही, आता बऱ्यापैकी जे कॅज्युअलिटीचे CMO officer आहेत ते सुद्धा आहेत आणि शासनाने आपल्याला कंत्राटी तत्वावर सुद्धा काही डॉक्टर वेगवेगळ्या प्रोग्रॅममधून दिलेले आहेत. त्या सर्वांच्या माध्यमातून आपण सध्या रुग्णांना सेवा देतोय. सर्व स्पेशालिटीसुद्धा बऱ्यापैकी डॉक्टर आहेत. ज्या काही कमी स्पेशालिटीचे सध्या रजेवर किंवा काही राजीनामा देऊन गेले त्यांची भरती प्रक्रिया वरील स्तरावरून होईल येणाऱ्या काळात.
कोणती मशीन अद्ययावत सुरू आहे किंवा बंद आहे याबाबत काय, म्हणजे एक्सरे मशीन असेल किंवा सोनोग्राफी मशीन असेल काय?
नाही, आपल्याकडं CT scan machine आहे, X-ray, digital X-ray machine आहे, सोनोग्राफी मशीन आपल्याकडे चालू आहे. गरोदर स्त्रियांची सोनोग्राफी आपल्याकडे मंगळवार शुक्रवार कंटिन्यू चालू असते दुपारनंतर. आणि CT scan मशीनसुद्धा आपल्याकडे कृष्णा डायग्नॉस्टिकच्या माध्यमातून शासनानं आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. पंढरपुरातले बऱ्यापैकी CT स्कॅनचा आपलं SDS पंढरपूरला पेशंट येतात.
खरं तर आपण या पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये अनेक वर्ष रुग्णांची सेवा केली असल्याचं दिसून आलं. आता आपण आता प्रभारी म्हणून नियुक्त व्हाल, काय पहिली आता आपण काय काय असलं कुठल्या ठामपणे आपण निर्णय घेणार या संदर्भात?
नाही, उपजिल्हा रुग्णालयाच्या सध्या गरीब रुग्णांचा खूपच सध्या लोड वाढतो आहे. पहिल्यापासूनच आहे तो, पण आता जरा रुग्णांची संख्या वाढलेली आहे, तर लोकांच्या अपेक्षा सुद्धा भरपूर आहेत. तरी स्वच्छता जरा मेंटेन करून, दुसरी गोष्ट आहे की ज्या सेवा देण्यात येतात, आता प्रसूती व आपल्याकडे सीझरचं व्यवस्थित बऱ्यापैकी चांगलं प्रमाण आपलं सोलापूर जिल्ह्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून होतं. त्याचबरोबर ICU व बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, ऑर्थोपेडिक किंवा डोळ्याचे ऑपरेशनसुद्धा आपल्याकडे कॅटरॅक्टचे उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून होतात. तर आता ऑर्थोपेडिकचे जे ऑपरेशन आहेत, जर शासनाकडून आपल्याला हाडांचे डॉक्टर, ऑर्थोपेडिक सर्जन जर मिळाले तर आपण OTमधून ऑर्थोपेडिकसुद्धा काम सुरू करूया. बाकी लहान मुलांचं ICU, SNCU आहे किंवा डायलिसिस युनिट आहे, या माध्यमातून सुद्धा आपण भरपूर पेशंटचा आपल्याकडं आपल्या माध्यमातून सेवा होते उपजिल्हा रुग्णालयात.
आता आम्ही पाहिलं वार्डमध्ये असेल किंवा बेडमध्ये त्या ठिकाणी स्वच्छता ठिकाणी ज्या ठिकाणी स्वच्छता नव्हती, पण आपण तत्काळ आपण पदभार घेताच स्वच्छताचा आपण निर्णय हाती घेतलेला आहे आणि ते स्वच्छता देखील आपल्याला दिसून आलं आता आम्हाला.
हां, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार की तात्काळ इथं स्वच्छता सुरू करण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने सर हे स्वतः वैयक्तिक इथं लक्ष देऊन रोज सरांचा कंटिन्यू इथं वॉच व्हिजिट आहे व सरांचा रोज फोनवर पूर्ण फॉलोअप आहे. त्यामुळे प्रत्येक डिपार्टमेंटला सरांनी आम्हाला सहकार्य करायला लावून तात्काळ सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्यासाठी सरांचा खूप आम्हाला सध्या सपोर्ट होतोय व सगळं येणाऱ्या भविष्यात एका आठवड्याभराच्या आत बऱ्यापैकी SDS पंढरपूरचे प्रॉब्लेम आपण कमी करण्याचा प्रयत्न करू.
सर, जे बांधकाम आम्हाला दिसून येते कशा स्वरूपात ते बांधकाम आहे सध्या?
आता हे सध्या जे बांधकाम चालू आहे ते वाढीव 200 बेडची जी मंजुरी आपल्याला मिळाली होती पूर्वी, त्याचं ते बांधकाम चालू आहे. गेल्या 6-8 महिन्यापासून ते बांधकाम चालू आहे. तर त्या बांधकामामुळे थोडंसं आपल्याला हे लिकेज वगैरे प्रॉब्लेम होता, पण तिथले कॉन्ट्रॅक्टर व PWचे अधिकारी यांनी स्वतः भेट देऊन तो सर्व आता काल मार्गी लावला आहे विषय. येणाऱ्या काळात बांधकामाचा सुद्धा जो आपल्या रुग्णांना होणारा थोडा अडथळा होता तो सुद्धा आपण कमीत कमी करतोय.
कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.